चला भाऊ, आज आता अजून दोन अंडे भेटलेले आहेत राजहंसचे. ते आजीकडे देऊ. धरा बरं आजी 2 मिनटं. मशीनमध्ये ठेवायचे ते, गरमच आहेत ते. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या वेळेस 2-3 भेटले होते वाटतं, मग 2 भेटले, आता सगळे आहेत ना 5 झालेत राजहंसचे आणि बाकीचे गावरान कोंबडीचे 22 तर 22 आहेत. अजून मी चेक नाही केलं बरं, त्याची कॅन्डलिंग नाही केली. आता हे 2 देतो मशीनमध्ये ठेवून.
कोणाचे?
आता बाबा कुत्रे धरून राहिले, कारण की आपल्याकडे आहे ना ते लाईटवाले मीटरवाले येऊ राहिलेत बिल घ्यायला, तर त्यांना कुत्र्यापासून लय भेव वाटत आहे. याच्यापासून याला भ्यायचं वय, याला याला भ्यावं वय. तो मशीनमध्ये ठेवून हे अंडे. आता हे 3 अंडे आणि हे हळूच ठेवावं लागते. चला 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 चला. ओके, सगळे टर्न करून घेतो एकदा. हे तर काही काही कामाचेच नाही येतात आपले ते घरचे अंडे. चला मशीन लावतो. पॅक धरा, पॅक धरा. ते आले काय यांनी आता खाल्लं तरी आरडू राहिलेत. चला भाऊ, थोड्या वेळाने शेळ्यांना कुट्टी करून आणतो, याच्यात देतो टाकून. आता पिल्ल पण सोडले तिथं मस्त पैकी. शेवगावला गेलो होतो, हे औषधं घेऊन आलोय. आता बाबा त्यांचा घसा दुखत आहेत ना. मी किती वाजलेत? हे धरा हे औषध. हे किती घ्यायचं? 5 मिली घ्यायचं. सकाळी दुपारी ना घेऊ, संध्याकाळी घ्या. सकाळी संध्याकाळी. आजीला 5 मिली आणि तुम्हाला 5 मिली. याच्यावर माप आहे अडीच आणि तेवढं हे बी घेत जा आपलं सरकारी.
हा आहे.
आणि ते गोळी कुठे आहे? ही गोळी बी चगळायची. हा, आणि हे आजीचं जखम धुवायचं आहे. आता जखम धुवून काढतो मी. आपल्याला कात्री आहे का हो?
आहे.
कात्री ते दिली ना त्या.
हा, त्यातला आणतो कडे. ऑपरेशनचं सामान आहे,
ते बिचारीचं.
बेडकाचं ऑपरेशन.
हा.
एवढा एवढा कापूस 35 रुपयाचा आहे आणि आपण किती दिलाय? हे किती आहे? किती ग्रॅम आहे हो?
त्याला औषध लावलं.
30 ग्रॅम.
आम्ही एवढं लक्ष दिलं नाही.
30 ग्रॅम 35चा आहे.
याच्यात आहे ना ते काय झालं?
हा, ते फोडायचं नाही.
ते मला ते कळलं त्यावेळेस कळलं ना.
आणि आम्ही 70 रुपये किलो कापूस दिलाय. वा रे वा. बरं, प्रोसेस करून करून 30 ग्रॅम वापरून 700-800 रुपये किलो होतो तो कापूस. चला जाऊ द्या, आपलं घेऊ मलमपट्टी करून आता. हो झाली आता आजीची पट्टी. आजी आंघोळीला पान तापू राहिल्यात. मला माझी अजून आंघोळ नाही घ्यायची, आंघोळ करावं लागत पहिले. काय रे, काय झालं, काय झालं? वा तिकडे चला. आज मी एकटा सगळेच घेऊन आलोय भाऊ. राजहंस, गौरी, शेळ्या. बाबा मस्तपैकी दारी धरून राहिली तिथं. आता बाबाला म्हणलं बसून दारी धरा मस्तपैकी, बाबा उभा राहूनच दारी धरते. तर जाऊन द्या, येऊ राहिले तिकडं. चल ग, चल आता, चल. मस्त खाल्लं, पळ पुढं व्हाय, चल चल पुढं. खड्ड्यात पडशील तिकडे, खड्डा आहे गौरी. खालचा गहू लय तर्रा टुकलाय भाऊ.
इथून तिथून एकदम उंच पण झालाय आता. एक पण नळी फेल नाही गेली. आम्हाला पेरताना वाटलं होतं बरं का एखादी नाही फेल जाती काय काय, कारण की ना ओलं रान होतं, पण एक पण नाही गेली फेल. 9च्या 9 नाळे एकदम भारी आल्यात, मस्त आहे. इथं सर शेळ्या, या इकडे गौरी बांधली आता. चला चल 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 इकडे. तिकडून पळत आली, मला आवाज देती. चल चल गौरे, लागली खायच्या नादी आता. बाबांना सोडलंय आता घरी. आता मी धरतोय दारे. तिकडचे झाले बरं का, थोडे राहिले होते. आता इकडे केलंय चालू. इकडे पण आज झालंय की उतारे राव, इकडे चढ आहे आणि इकडे उतारे. बाबांनी असं कसं काय केलं काय माहिती, मलाच कळलं नाही. इथं दंड केलता बाबांनी, तेच कसं काय झालं काय कळा ना मला. ते तिथं पाहिजे होतं दंड, म्हणजे तिकडून रपारप पाणी आलं असतं. कदाचित तिकडून तिकडं जात असणार, त्याच्यामुळे बाबाला वाटलं तिकडून पळत आहे, त्याच्यामुळे इकडे केलं. चाललंय निवांत आता, हळूहळू हळूहळू. पाऊण तासात जेवढं भरण तेवढं भरण, कारण की 5 वाजले का ती आपोआप बंद होती सोलर. तवर जवळ आहे तवर चालू. खरं तर ती आहे ना 5ला आहे ना पूर्ण ऑफ होऊन जाते, त्याच्यामुळे आहे ना मी 4:45लाच बंद करून टाकतो. कारण की कसं होतं, लो व्होल्टेज येतं, त्याच्यामुळे मोटर हळू फिरती, पाणी कमी मारीन, जळाव बिळाव नाही. त्याच्यामुळे एक तर ती जळली का तिला मागे आणि ती परत भेटायची नाही. आमच वॉरंटी दे, पण तिला येता येता 2-4 महिने लागते आणि सगळा गहू कामातून जाईन. त्याच्यापेक्षा आपलं असंच बरं आहे म्हणलं. थोडं ऊन कमी झालं का आपोआप बंद करून टाकायची आणि सकाळी 10-11 मस्तपैकी चालू करून टाकायची फुल व्होल्टेज वर. आता इथं तुम्हाला थोड्या वेळाने दाखवून मी लगे कमी व्होल्टेज होईल, म्हणजे पाणी कमी मारायला लागेल. आता बघ कसं मारतीये आणि थोड्या वेळाने बघ कसं मारतीये, मग लगेच बंद करून टाकायची. आता आहे ना मोबाईलवरून चालू व्हायला लागली बरं का, प्रॉब्लेम येत होता मध्ये मध्ये, मोबाईलवरून चालू व्हायची बंदच नव्हती होत, मग तिकडे जाऊन परत बंद असे खटका हे करावं लागायची. इकडं मशीन आलंय वाटतं ऊस तोडायचं, त्याचाच आवाज आहे, कवाच आवाज येतोय मला. आता ते प्रॉब्लेम निघाला तिचा, ओकेमध्ये मोबाईलमध्ये चालू आहे, त्याच्यामुळे आता काही टेन्शन नाही, तिकडे जा इकडे या. त्याच्यापेक्षा आता फक्त खालचं वावर राहिलंय, मधलं बी झालं काल, एवढं राहिलंय हे आणि खालचं होऊन जाईन उद्या, उद्या नाही व्हायचं परवापर्यंत होऊन जाईन. आता उद्या पप्पा बी येणार आहेत, कदाचित उद्या परवा आपण घास पण टाकून घेऊ. लय वाफेला लय वाफे ओढलेत भयानक, बघू आता काय म्हणतात काय नाही, पण मस्तपैकी टाकून बी घेऊ. लय घासा कर कर करायला लागला गाड्या आता. चला तुम्हाला आता पाणी दाखवतो मी थोड्या वेळाने थेट.
ते बघा किती कमी झालं पाणी आता. 4:45 वाजलेत बरोबर. कावळ्यांनी लय एक आतंक केलाय. खाली जाऊन बघावं लागेल किती काय केलंय काय नाही. <laughs> चला खाली जाऊन बघू आपण. कावळ्यांचा आतंक झालाय गव्हावर, कब्जा केलाय. बघा ना ते किती आलेत. हडे हडे कुठे काय म्हणावं यांना तरी आता, खुड म्हणावं का हाड म्हणावं. किती आलेत बाबा, नुसते कवळे कवळे खाऊ राहिले गहू उगलेले. हडे बघा ते हडे काय जवळ आता हे तवर जवर कावळा आहे तवर खाणारच. आव इथून द्या ना, तिथून टाकून. हा पैप अर्धाच असन. चला भाऊ आता मोटर बंद व्हायला लागली. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.